आता कमीच कपडे असणार सध्या, पुढेच जरा आम्हाला लागणार.
नंतर डिलिव्हरी आम्हाला कपडे वाढणार मग नंतर मग ते.
बाजूला पाहू शकता हे असं सगळं उकललंय आणि त्यामुळे इथले सगळे चिखलाचे पाय इकडे उमटतात.
Thank you बरं का.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा सध्या आता कोल्हापूरमध्ये आले आणि इथलं routine सुरू झालं आहे. पण खाली ना म्हणजे सगळं दारातलं ते उकरलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल, मे बी पाहिलं नसेल तर मी आज दाखवते. खूप जास्त तिथं राडा झाला सगळं, म्हणजे चिखल वगैरे, आणि समोरचा तो जो रोड आहे तो पूर्ण उकलल्यामुळे तिथली पाईपलाईन वगैरे करायची होती. सो ते काम झालं आहे, पण परत ते लेवल केलेलं नाही आणि अंगणामध्ये थोडंसं असं मेसअप झालं आहे. पावसाळा म्हणलं की चिकचिक आणि ह्या गोष्टी आल्याच. त्यात कोल्हापूरमधला पावसाळा म्हणलं असतं तुम्हाला माहितीच आहे, घडीत ऊन आणि घडीतच पाऊस अशी अवस्था आहे. तर थोडंसं म्हणजे पाय उमटतात चिखलाचे वगैरे. तर एरवीपेक्षा या वर्षी थोडं जास्तच हे होतंय, कारण की समोरचा रस्ता उकललेला आहे आणि तिथलं थोडंसं मला क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आज विचार करते की थोडंसं वेगळं बनवू, दररोज चपाती भाजी चपाती भाजी खाण्यापेक्षा. तर ते पण पुढे मी कंटिन्यू करेलच. अगोदर थोडीशी cleaning करून घेऊ आपण. माझं इथलं सगळं आवरलंय, फ्रेश झाली आहे मी. आता खाली जाऊ, तुम्हाला अगोदर दाखवते कसं काय समोर आहे. बाजूला पाहू शकता हे असं सगळं उकललंय आणि त्यामुळे इथले सगळे चिखलाचे पाय इकडे उमटतात. तर हे आधी मी cleaning करून घेते. पावसाळा म्हटलं की जसं आल्हाददायक वातावरण, सगळीकडे हिरवळ, या सगळ्या गोष्टी जरी मनाला मोहून टाकणाऱ्या असल्या तरी काही गोष्टी असतात ज्या आपल्याला नकोशा वाटतात. त्याच्यामध्ये म्हणजे अंगणामध्ये होणारा चिखल या त्या गोष्टी पण असतात. पण प्रत्येक गोष्टीला म्हणतात ना, नाण्याला दोन बाजू असतात, अगदी तसं प्रत्येक सीझनमध्ये काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्याच लागतात. आता थोडंसं पाण्यामध्ये वगैरे काम करायचं म्हणलं की भीती वाटते आणि मी शक्यतो अवॉइड करते या गोष्टी. पण काही ठिकाणी अगदीच गरजेचं आहे तिथलं थोडंफार मी क्लीन करण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही आल्यापासून पाहिलं असेल की मी हॉल किंवा बाकीच्या रूम्स वगैरे काही क्लीन केलेलाच नाही. दाखवते तुम्हाला किती छान चकाचक झालं, पण हे किती वेळ राहील माहीत नाही, कारण की स्त्री हे म्हणजे मी पण थोडंसं बाहेर जातेच, पण थोडं जपूनच, कारण इथं व्यवस्थित रस्ता नाही, त्यामुळे पडण्याची खूप भीती आहे. त्यामुळे काहीतरी धरून वगैरे चलते मी. पहिल्यापेक्षा आता हे अवघड होऊन बसले. हात फिरेल तिथे लक्ष्मी यासाठीच म्हणतात. पाहू शकताय किती सुंदर वाटते आता, म्हणजे कमीत कमी तिथल्या पायऱ्या तरी.
आज माझी एका कामातून सुटका होणार आहे म्हणायला हरकत नाही. पुढे तुम्हाला समजेलच vlogमध्ये. थोडंसं बघा कसं दररोज चपाती भाजी असली की कंटाळ्यासारखं करतात, त्यामुळे मग म्हटलं आज बनवूया आपण आप्पे किंवा उत्तपा किंवा dosa, जे काही स्त्रीला आवडेल ते. तर त्याला जास्त तर आप्पे आवडतात. तर आत्ता सांबर तरी बनवणं शक्य नाही, कारण सगळं साहित्य नाही आहे. यांना सुट्टी ज्या दिवशी होईल त्या दिवशी जाऊन मग डीमार्टला जाऊन बाकी सगळं साहित्य घेऊन यायचं आहे, त्यामुळे मग ते राहिले. तर जे साहित्य अवेलेबल आहे त्यात थोडेसे बटाटे आणि कांदे वगैरे आणले त्यांनी, तर ते कालच घेऊन आलेले होते. तर त्याच्यात एक छानशी बटाट्याची भाजी आणि dosa किंवा उत्तपा करते आणि खोबऱ्याची चटणी, आणि बघू आता कसं काय होतं ते. तर चला किचनमध्ये जाऊ आपण आणि लागू तयारी. आता मी बटाटे वगैरे उकडवून घेतलेत, पाहू शकताय. कोथिंबीर घेतली, आता कढीपत्ता आणते दारातला, थोडीशीच मिरची, आलं आणि कांदा. लाईट गेली ना की पूर्ण अंधार अंधार वाटतो, अगदी सकाळच्या वेळी सुद्धा, रात्री तर काय विचारायलाच नको. आता ना हे बटाटे वगैरे मी सोलून घेते, मग असेच उकडवत ठेवले होते आणि बाकी सगळं हे कट करून घेते आणि मग नंतर फोडणी देताना डिरेक्टली दाखवते. तोपर्यंत नारळ वगैरे पण आता लाईट आल्याशिवाय काय मला ते चटणी बनवता येणार नाही, वाटून घेता येणार नाही, वाट बघावी लागेल लाईट येण्याची. तर चला आता बटाटे वगैरे सोलून घेते मी पटापट आणि कांदा कट करून घ्यायचा आहे आणखी. मऊ शिजलेत एकदम, लगेच साल निघते. चला आता ही सगळी तयारी करून घेते आणि भेटते नंतर. मध्येच एकदा लाईट आली होती, त्या तेवढ्या वेळात मी पटकन चटणी बनवून घेतली पहिल्यांदा, कारण का शूट जर करत बसले असते आणि परत लाईट गेली तर मग, आणि पावसाळ्यात हे नेहमीच होतं, सारखंच लाईट ये जा करते, त्यामुळे मग ओल्या नारळाची चटणी मी पटकन बनवून घेतली आहे. आता ते काही डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी एखाद्या पुढच्या vlogमध्ये नक्कीच शूट करेन. आता चला बाकीची तयारी. तर आता कांदा वगैरे कट करून घेते. मला चॉपिंग बोर्ड बदलायचा आहे, बऱ्याच जणींनी कमेंटमध्ये पण म्हटलं की ब्लॅक असं काय झालं, तर मी जसं सांगितलं तुम्हाला पोळपाट असेल किंवा चॉपिंग बोर्ड असेल, म्हणजे ज्या लाकडी कुठल्याही गोष्टी वस्तू आहेत तर त्याला ना बऱ्यापैकी बुरशी येते आणि बुरशी येऊन गेल्यानंतर ते घासूनही जरी काढलं तरी ते ओन तसेच राहतात. आता जेवढं लागतंय तेवढंच बॅटर मी फ्रीजच्या बाहेर काढलं आहे आणि अजून जर मला लागलं तर मग आणखी घेईन. लांब जाण्यामध्ये तुम्ही नोटीस केलं असेल, आपण जेव्हा वडे बनवत होतो तर त्यावेळी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये जवळपास 30 तरी वडे आपण बनवले, 30-35, कारण तिथं माणसं जास्त आहेत, आता इथं जास्त जण नाही आहेत, त्यामुळे मग जास्त बनवण्यात काही पॉईंट नाही. ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी मॅनेज करून घेते आणि इकडे सगळी तयारी झाली आहे माझी, पाहू शकता. तर आता अगोदर बटाट्याची भाजी बनवून घेते आणि त्यानंतर हां, मला बऱ्याच जणींनी कमेंटमध्ये म्हटलेलं की बटाटवडे जे असतात ना, तर त्याच्यामध्ये कांदा घालत नाहीत. तर मी खरं सांगू, मी स्वयंपाकातली प्रो नाही आहे, तितक्या गोष्टी मला नाही माहिती, पण जेव्हा माहिती होतं तेव्हा मी नक्कीच इम्प्रूव्हमेंट करते. काही गोष्टी एकमेकीला सांगून आपल्याला समजतात, तशातला भाग आहे. सो नेक्स्ट टाईम जेव्हा मी बटाटवडे किंवा वडापाव बनवेन त्यावेळी त्याच्यामध्ये अजिबात कांदा टाकणार नाही. बघू कसे होतात ते. पण आमच्या इकडे जनरली वापरतात सगळ्याजणीच, म्हणजे मी ते बघितलेलं त्यामुळे मग मी तशा पद्धतीने केले. सो नेक्स्ट टाईम सुधारणा करेन. आता पटापट हे बनवून घेते मी भाजी आणि नंतर मग आप्पे आणि dosa किंवा उत्तप्पा बनवून घेते.
आणि घरामध्ये ना व्हेंटिलेशन प्रॉपर होत असेल तर खूप साऱ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. आता daily तो जो चॉपिंग बोर्ड आहे तो क्लीन केला जातो, पण तरी पण त्याच्यावरचे ते डाग काही निघत नाहीत. काही जणींनी सांगितलं की लिंबू आणि खायचा सोडा त्याच्यावरती घासून बघ, तर ते एकदा ट्राय करून बघणार आहे. आणि त्याच्याने जर नाही ते निघालं तर लास्ट टाईम मग आता दुसराच आपल्याला चॉपिंग बोर्ड मागवावा लागेल. पण तो तसा होऊ नये अशी इच्छा आहे, कारण परत आणखी त्याला पण बुरशी आली तर काय करायचं असं वाटतं. त्यामुळे इथून शिफ्ट होऊ त्यावेळीच घ्यायचा असं पण चाललं आहे. तर या इथं आता माझी बटाट्याची भाजी फोडणीला घालून झाली आहे.
आता छानपैकी आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं कोथिंबीर भुरभुरून घेतली, तर थोडंसं झाकून ठेवते याला आणि त्यानंतर मग आपण कंटिन्यू करूया. 1-2 मिनिट फक्त त्याला छानपैकी वाफ घ्यायची, काढून ठेवते. माझ्यापेक्षा नक्कीच तुम्ही छान बनवत असाल. माझा प्रवास शिकण्याचा सुरूच आहे अजूनही आणि मला आवडेल तुम्ही अजून काही सुचवलं या भाजीविषयी किंवा आपण जेव्हा उत्तपा, dosa, इडली बनवतो, इडलीसोबत तर सांबार लागतंच, पण आता जसं सांगितलं की सांबारसाठीचं साहित्य अवेलेबल नाही आहे, त्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्यातच आपल्याला आता हे बनवावं लागणार आहे. सो आता बाकीच्या गोष्टी पण मी बनवून घेते. चला,
dosa नंतर बनवायचा आहे, तर थोडंसं परत लिक्विड कन्सिस्टन्सी परत करेन मी. आता आप्पे पात्र ठेवलं आहे, थोडंसं तेल त्याच्यावरती लावते. ब्रशनी खरं तर लावायला हवं, पण माझा ब्रश सापडत नाही आहे त्या सगळ्या पसाऱ्यामध्ये.
सगळ्यात अगोदर आप्पे बनवून घेऊ, श्रीचे फेवरेट आहेत म्हणून.
तुम्ही कसे बनवता आप्पे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. माझी बनवण्याची पद्धत योग्य आहे का की काही चुकतंय ते सुद्धा मला सांगा, जेणेकरून मला अजून याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला थोडंसं वाव मिळेल. तर आता परत वरतून थोडंसं आणखी मी त्याला तेल लावलं आहे आणि नंतर मग ते पलटवून घेते. बऱ्याच जणी कमेंट बॉक्समध्ये म्हणत होते की वर्षा रिप्लाय देत नाही आहेस, आम्ही एवढं वेळ काढून तुला कमेंट करतो. तर मनापासून अगोदर माफी मागते त्या सगळ्या जणींची.
कारण की बघा, एवढं आपुलकीने तुम्ही मला कमेंट्स करत असता, पण प्रॉब्लेम असा होतो आहे की माझी आणखी इथली काही शिस्त किंवा जे routine आहे ते तितकं व्यवस्थित बसलेलं नाही आहे, काही गोष्टी सापडत नाही आहेत, असं बरंच काही आहे. थोडंसं इथली लिंक लागली की मग सगळ्यांच्या कमेंट्सला मी आवर्जून रिप्लाय देईन.
श्रीला आवडतील अशी आशा आहे, कारण आपला सगळा ओढा असाच असतो की मुलांना आवडलं पाहिजे, लेकरांनी ते खाल्लं की मग आईला खाल्ल्यासारखं वाटतं आणि मन भरून खाल्लं तर आणखी जास्त छान वाटतं. कारण बाहेर जेव्हा आपण ह्या गोष्टी विकत आणतो तर 6 समथिंग आप्पे मिळतात महाद्वार रोडच्या तिथे, 30 रुपये समथिंग असं काहीतरी आहे त्यांचा चार्ज, 20-30, मला एक्झॅक्ट रेट नाही लक्षात आहे, पण ते कॉस्टली जातं आणि पोट पण भरल्यासारखं वाटत नाही, भूक खवळते. <laughs> तर हे घरी बनवल्याला एवढाच फायदा असतो की आपण मन भरून खाऊ शकतो. बघा छान झाले तर ते काढून घेते मी. चला आता काढते. थोडासा हे झालाय तो मी खाते ना, बिडाच्या तव्यावरतीच मी बनवून घेते, कारण आता ते सगळं काढायचं हे ते म्हटलं ना, आणि खूप सारी धूळ ह्या त्या गोष्टी क्लीन करतच बसण्यातच वेळ जाणार, म्हणून आता तुर्तास बघू होतंय की नाही याच्यावर फर्स्ट ट्राय. हे पलटून घेते मी. आणि माझ्याकडे हे अशी लाकडी आहेत बरं का, पण त्याला थोडंसं बुरं आल्यासारखं झालं आणि ते मला क्लीन करायचं आहे, लगेचच लोड नाही घ्यायचं, म्हणून मग आता तुर्तास मी याच्याने हे पलटवून घेते आपल्या रेग्युलरच्या ह्याच्यात. बरं झालं आहे फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यातल्या त्यात बिडाच्या तव्यावरती dosa म्हटलं जरा थोडंसं वेगळं चालायचंच. तर एवढं तर आयडिया आली की याच्यावरती पलटू शकतो. चला आता बाकीचे पटापट बनवून घेते. या इथं ही चटणी केली आहे.
बस.
बस.
हे पण पाहिजे.
श्रीला अगोदर आप्पे हवे होते, त्यानंतर तो म्हटला की dosa पण हवा आहे, तर मग नंतर त्याला पहिला भाजलेला dosa दिला आणि आता त्याचा रिव्ह्यू बघू आपण, त्याला आवडते की नाही ते.
आता एक घासाचा खाऊन बघ dosa कसा वाटतो.
एकदम छान.
आवडलं?
मला एक dosa आवडलाय.
बरं, खावा. बघूया त्यांना आवडते की नाही, कारण त्यांना जास्तीत जास्त बाहेर अशा गोष्टी खाण्याची आवड आहे म्हणण्यापेक्षा त्यांची ती गरज आहे, कारण बाहेर बंदोबस्त असले की या गोष्टी असतातच. तर बघू आवडते की नाही ते. चला आता खाऊन घेतो तुम्ही.
Thank you. बर,
अजून आहेत आप्पे, पाहिजे असतील तर खाऊन बघा अगोदर कसं झालंय ते.
एवढं भारी,
खाऊन तर बघा.
म्हणजे दिसायला तर भारी आहे. <laughs> आता बघू चव कशी आहे. चव चांगलीच असणार, कारण जसं लग्न झालं तसं बघतोय मी तिला. सुरुवातीला स्वयंपाकातलं काही विशेष काही यायचं नाही, चपात्या वगैरे यायच्या, पण आता तिने खूप काही शिकली आहे.
खरं.
शपथ खूप छान झालाय.
आता
अजून बटाट्याची भाजी टेस्ट करायची बाकी आहे. चटणी तर खूप छान झाली आहे, खूप छान झाली आहे बटाट्याची भाजी.
आप्पे बघा बरं, महाद्वार रोड सारखे तुमच्या झालेत का?
शपथ. गोल गोल झाले की एकदम मस्त. मी आप्पे पहिल्यांदा कधी खाल्ले माहितीये का?
महाद्वार.
कोल्हापुरात. म्हणजे सुरुवातीला भरती झालो ना मी त्यावेळेस खाल्लेले, नाहीतर हा आयटम मला माहित नव्हता.
आता सगळे बनवतात.
वा मस्त, बघा किती छान फुगले, तर छान झाले तिला.
खावा मग आता. लादीला वगैरे मग किती म्हणताय तुम्ही लादीला?
हं? लादीला आता की वरचं खालचं पुसायचं ना रोज, काय एक दिसाड
एक दिवस आड पण चालतंय किंवा रोज तुमच्या ह्याच्याने बघ सांगा कसं ते.
राहते.
कसं म्हणलं 4 रूमला
हां, 4 रूम आणि जिना आतला 1000 रुपये महिन्याला घेतो.
1000 रुपये. मग त्यात टॉयलेट बाथरूम नाही काय ना?
टॉयलेट बाथरूम त्याच्यात नाही. टॉयलेट बाथरूम द्यायचं झालं तर मग वेगळं.
वेगळे 1000 रुपये.
हां,
आणि ह्याचं काय म्हणलं धुण्याचं?
धुण्याचं आता 700 रुपये आहे दर महिन्याला घेतो मी.
होय.
आता करतोय दोन ठिकाणी, ह्यांच्या 750 देतात तीन माणसं.
मग तिकडलच्या काय 750.
हा, काकींच्यात विचारा आणि भांड्याचं 750 आणि धुण्याचं 750.
अच्छा. बरं.
धुण्याचं 750, भांड्याचं 750 आणि फरशीचं किती, म्हणजे फरशी पण करतो ना त्यांची.
आता भांडे तरी हां
टोटल मला 2200 रुपये देतात त्यांनी.
असं.
तिन्ही कामाचे 2200 रुपये, 2200 रुपये देतात.
अच्छा.
भांडी, फरशी आणि धुणं.
हां हां. मग आता भांड्याचं तेवढं आपण करू. आणि ह्याचं मी त्यांना एकदा आणखी म्हणते फरशीचं आणि ते जर टॉयलेट हे ते सगळं मिळून जर करत असाल तुम्ही तर मग एक म्हणजे ह्यांनी आल्यानंतर मी चर्चा करते, मग तुम्हाला सांगते ते म्हणतात ते.
हं. बरं बरं.
हां, म्हणजे का ते मला थोडंसं कसं व्हायला बसून
धुवायला किंवा हे थोडंही व्हायला ना, त्याच्यामुळं आता मॉब आहे हे पुसायला फरशीचं, पण हा वाढ आहे, हा असं व्हायला ना.
हम्म. धुणं तुम्हाला हे जमणारच ना, आता पोट लागते इथं मांडीला. आता हळूहळू पोट वाढलं का नाही बसायला येत नाही. ह्या मांड्याला आपण बसलो का मांडीला पोट लागते, अवघडल्यासारखं होते.
हां, ते तसंच व्हायलंय.
हम्म.
मी धुईन वाटलं होतं, आता हे दररोजचे पण का होईना तरी ह्यांचे तरी पडायलाच लागलेत, त्याच्यामुळे म्हणलं विचारावं तरी कसं काय म्हणते.
हम्म. धुण्याचं 700 रुपये घेतो आम्ही.
अच्छा, मी म्हणते
म्हणजे चार माणसांचं, तीन माणसांचं. आता हे
नाही आता कसं हळू डिलेवरीला इकडं आलं तर वाढतंय, वाढणार पण ना पुढे, असं आहे ना.
हा, कपडे वाढले की मग पैसे पण तुम्ही समजून वाढवून द्यायला पाहिजे. मग तेवढ्याच पैशात मग वाढलं कपडं का ते होणार नाही.
<laughs> आता कमीच कपडे असणार सध्या, पुढेच जरा आम्हाला लागणार.
हा. नंतर डिलिव्हरी आम्हाला कपडे वाढणार, मग नंतर मग ते तेवढ्या पैशात मग ते तेवढं जास्त कपडं आपण धुवू शकत नाही, आणि पण दुसरी पण आम्हाला कामं असतात ना, मग कसं वेळ होतो.
बरोबर. मग त्याच्यानुसार सांगा तुम्ही का आज घरी गेल्यास घरी विचारा, मी पण ह्यांना बोलते.
हम्म.
मग आपण डिलेवरीच्या नंतरचं जे आहे ना त्यासाठीच हे करू, कारण आता काही जास्त नसतात ते ॲडजस्ट करेन मी.
हम्म.
समजा एक महिना आता आणखी ॲडजस्ट करावं लागेल, पण पुढच्यासाठी ते मला म्हणत होते ना की आता काय तू धुशील पण पुढं कसं करायचं, मग विचारून बघ काय म्हणतात ते.
हम्म. हम्म.
बाळाचे ते असणारच, परत माणसं वाढले की एक गावाकडून एक दोन तरी येणारच असं होणार ना, म्हणून म्हणत होते.
हम्म.
बरं तुम्ही ठरवा आणि बघा मग.
हम्म. आता या काकींचं कपडे रोजचं कपडे त्यांचं लय नसतात हो.
हां,
तिघांचं कपडे त्यांची मुलगी आणि त्यांनी दोघं.
तिघच आहेत वाटतं. या इथं मी भांड्याची जाळी देते मावशींना. आजपासून रुजू झाल्यात मावशी आणि मला खूप भारी वाटतंय आज खरं सांगायचं तर. त्या आल्या त्यावेळेसच मी त्यांना म्हटलं की थोडंसं बसा, पाणी वगैरे देऊन मग चहा करायचं असं चाललेलं, पण त्या खूप घाईत होत्या. त्या म्हटल्या की नाही, पटकन इथलं उरकून जायचं आहे ताई, मला पुढची कामं आहेत. त्यामुळे मग त्या बसल्या नाहीत. त्यामुळे अगदी आल्या आणि उभ्या उभ्याच त्यांनी हिशोब वगैरे ठरवला आणि लगेचच काम करून गेल्या. पण भांड्यांचा प्रश्न सुटला. इथलं पण क्लीन करून जातात मावशी असं. आता ना एक छोटासा टी टाईम ब्रेक घेतलाय आणि मस्तपैकी अशा वातावरणामध्ये स्पेशली गरमागरम चहा त्यात, आणि बऱ्याच दिवसांनी मी चहा घेते कारण pregnancy मुळे सोडलेलाच ऑलमोस्ट, पण कधीतरी एखाद्या वेळी चालतो. आणि बऱ्याच जणी म्हणतात, म्हणजे डॉक्टरांचं पण म्हणणं असंच आहे की शक्यतो चहा घ्यायचाच नाही, चहा कॉफी अवॉइड करा म्हणून. पण एखाद्या वेळी म्हणजे काही जणी आहेत ज्या चहा म्हणजे चहाशिवाय राहूच शकत नाहीत, असे पण काही जण असतात. तर त्यांच्यासाठी डॉक्टर एवढंच सांगतात की दिवसभरात एखादा कप तुम्ही घेऊ शकता, कंप्लीट दिवसभरामध्ये एक कप. तर
तसं तर काही नाही, पण आज थोडासा मूड झालेला, त्यामुळे म्हटलं एक दोन घोट घेऊ आपण. कारण परत आणि असं पण म्हणतात, खरं किती खोटं किती माहीत नाही, पण बाळाचा कान फुटतो जर आपल्याला काही खावंसं वाटलं आणि ते नाही खाल्लं तर, असं म्हणतात. मग लॉजिक माहीत नाही त्याच्या मागचं.
आणि पाऊस आहे ना, 5 मिनिटाला येतोय जाते. कोल्हापुरातले असाल तर तुम्ही समजू शकाल चहाचं महत्त्व काय असतं अशा वातावरणामध्ये. तर मस्त विथ family चहा घ्यायला मिळतोय मला दुपार.
आणि मेन म्हणजे आमच्या अंगणात लावलेलं जे गवती चहा आहे ना, तो खूप मोठा झालाय पावसामुळे आता.
हा हो, आणि इथं नव्हतं त्यामुळे ते बाहेरच्या बाजूला ठेवतो, पावसाच्या पाण्यानं आलेलं आहे ते, त्यामुळं.
आणि सगळीच झाडं जिवंत राहिली आणि खूप वाढली आहेत मेन म्हणजे.
हो, तर चला आता मस्त गवती चहा.
चला तर मग कसा वाटला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.